सोलापूर रेल्वे स्टेशनमध्ये तरुणाला चाकू भोसकण्याचा प्रकार घडलाय. उद्यान एक्सप्रेसमध्ये जनरल बोगीतून प्रवास करताना धक्का लागल्याच्या कारणावरून तरुणास चाकूने भोसकण्यात आलंय. यामध्ये तो तरुण गंभीर जखमी झालाय. तर जखमींच्या नातेवाईकांनी आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय.
हा मंगळवारी पुण्याहून सोलापूर प्रवासास निघालेल्या उद्यान एक्सप्रेसमध्ये तुषार इंदापुरे राहणार रामवाडी सोलापूर हा प्रवास करत होता. दुपारी तीन वाजता ही रेल्वे अनगर येथे आली असता एका अज्ञात व्यक्तीस तुषारचा धक्का लागल्याने त्या इसमाने चिडून जाऊन आपल्या जवळील चाकूने हल्ला केला. पोटावर व मानेवर असे दोन वार केले. त्यामुळे रेल्वेमध्ये गोंधळ उडाला. हा हल्ला झाल्यावर प्रवाशांनी त्या इसमाला पकडले आणि पोलिसांच्या स्वाधीन केले. तुषार याच्यावर सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे उपचार चालू आहेत. पुढील तपास रेल्वे पोलीस करतायत.
तुषार घनश्याम इंदापुरे. मी पुण्यावरनं सोलापूरला येत होतो. अनगरची इथं एक घटना घडलेलं आहे. काही नाही, फक्त धक्का लागलेला, तो डायरेक्ट चाकू काढून मला मारलेलं आहे.
कोण होता तो?
तो कर्नाटकला जाणार होता मला.
काय काय होतं त्याच्याकडे हातात?
अं, त्याकडे चाकू होतं छोटंसं.
हं.
तो डायरेक्टली मला इथं वार केला डायरेक्ट पोटाला. तेव्हा मला समजलं नाही का. मग त्याला पकडलं की मला डायरेक्ट नरडावर त्यांनी हे केला.
चाकूनेच वार केला.
हो.
टाके पडलेत?
हो, टाके पडले.
किती टाके?
सहा टाके.
आणि त्याला पोलिसांनी पकडलं?
हो, पकडले.
आता कुठे आहे तो?
तो आता पोलीस कोठडीत आहे.
आता तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलं?
डॉक्टरांनी सांगितले दोन सलाईन सोडतो, येऊ.